चला पटपट पटपट. ना नाव सांगितले, उखाणा घ्या डायरेक्ट.
माझं मी उखाणा पण घेऊ? नाव सांगितलं ना. नाही हो, नाही आठवत, नाही ठेवलं.
मग ते असं का ना, सहज आठवले म्हणून पाठवले.
भाजी भाजी देऊ का?
भाजी मरते आता.
मंगळसूत्रामध्ये मंगळसूत्रामध्ये दोन वाटी, एक सासर एक माहेर. सुनील रावांनी दिला सौभाग्याचा आहेर.
वा, छान छान.
हा बोला पुढे उखाणा.
छत्रपती शिवाजी महाराज आहे स्वराज्याचा हिरा. छत्रपती शिवाजी महाराज आहे स्वराज्याचा हिरा. मंगेशरावांचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
शेवंतीचं फूल माळ्याच्या मळ्यात, उभी होते सुवासिनीच्या मेळ्यात, नवरत्नाचा हार आत्याबाईंच्या गळ्यात, आत्याबाईंच्या पोटी जन्मला हिरा, मामूजींच्या मुन्नाशाला मोत्याचा तुरा. मी पूजित होते तुळस, त्यात निघाला कळस, कळस सोन्याचा कांबा, आत निघाला केळीचा गाभा. काय बोलण्याचा झोप, कमरीत अंगुठ्याचा गोप, माझे प्रिय लाल, माझे उतार गुलाबाचे झाड, केशेच्या जीव लाया, चला जाव पंढरपूर पाया. पंढरपुरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्त, चला जाव कृष्णाबाई मूर्त. कृष्णाबाई मूर्तीचा जळत होता दिवा, शंकर पार्वती शिंगणापुराला. शिंगणापुरामध्ये पाहत होते पिंगी आणि राम लक्ष्मणाची दिंडी, राम लक्ष्मणाची दिंडी पाहत होते मजेने. निरप काढला जेजुरीच्या राजाने, जेजुरीच्या राजाचं पनतीचं सोनं भुलेश्वर कळसावर उभं, भुलेश्वराची पाहत होते चित्र, सकुनदेवाने पाठवलं पत्र, सकुनदेवाच्या उभी होते बागात, पुण्याची पार्वती रागात, पुण्याच्या पार्वतीवर सोन्याचे डाग, चला जाव तुळशीबाग, तुळशीबागाच्या उभे होते जोट्यावर, चांगदेव भिंतीवर, चांगदेवाचे वंदित होते पाय, सोपानदेवा मागं मुक्ताबाई. चला जाव जोड्याने ज्ञानेश्वरांना, ज्ञानेश्वरांच्या पुढे मुक्याची पावलं, प्रकाश शेठचं नाव घ्यायला हौसने लावलं.
तुम्ही हा कार्यक्रम ठेवला, छान वाटलं, महिलांनाही एन्जॉय केला. आणि गौरीला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. दोन ओळी तिच्यासाठी गाणं बोलणार आहे. तुम्हा तुम्हाला भावे लाभावे दीर्घ आयु, तुम्हाला भावे लाभावे दीर्घ आयु, आहो गौरीजी हॅपी बर्थडे टू you, आहो गौरीजी हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, येऊनी कौतुक तुझे करू, आम्ही येऊनी कौतुक तुझे करू, आहो गौरीजी हॅपी बर्थडे टू you, आहो गौरीजी happy birthday to you. Many many happy return of day Gauri. तुझी अशीच खूप खूप प्रगती होत जावं अशी तुळजाभवानी चरणी प्रार्थना. Thank you, धन्यवाद.
हजारोंचं लाखोंचं कर्ज होतं, परंतु म्हणतात ना शून्य आहे तुमच्याकडे, शून्य, तो शून्य एकाच्या पुढे ठेवायचा की एकाच्या मागे घेऊन रिवर्स यायचं हे आपल्या हातात असतं आणि तोच शून्याचा वापर त्यांनी एकाच्या पुढे ठेवला आणि एक एक असताना सुद्धा त्याचे लाख करण्याची ताकद ज्या महिला भगिनीत आहे ती म्हणजे आमची आजची सत्कार मूर्ती माननीय सु गौराताई गौरीताई सदाकाळ यांना खरं तर वाढदिवसाच्या आपणा सर्वांच्या वतीनं, रियाश कंपनीच्या वतीनं मनापासून मनापर्यंत मनपूर्वक खूप खूप धन्यवाद देतो त्यांना आणि मनापासून मनापर्यंत.
त्याच्यानंतर प्रवीणा ढवळे मॅडम. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्रवीणा ढवळे मॅडम. त्याच्यानंतर आहे सखुबाई साबळे. वा, आजच्या भाग्यवान सिल्वर कॉईन विजेत्या. त्याच्यानंतर आहे मंगल काय भो भोपटे बोबाटे बोबाटे मंगल बोबाटे मॅडम. आणि लास्ट आहे रंजना डोमसे. प्लीज welcome आजच्या सिल्वर कॉईन विजेत्या. वाव, जग पाच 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 पटकन ज्यांचंही नाव घेतलं पटकन स्टेजवरती यायचंय. आजच्या या भाग्यवान विजेता त्यांचा आज सिल्वर कॉईन देऊन मान सन्मान आणि त्यांना लकी ड्रॉ. पत्ताकरी टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, त्याचा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. ॲज अ लकी ड्रॉ भाग्यवान विजेते आहेत की त्यांनी सिल्वर कॉईन जिंकलेला आहे. त्यांच्या आज हा त्यांचा लक आहे आणि लक मध्ये त्यांनी आज हे सिल्वर कॉईन जिंकलेला आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ओके, पण त्यांच्याच हातून काढणार आहोत की ज्यांचा आज वाढदिवस आहे. हृदयाचे ठोके चुकवणारा क्षण आहे. कुणाला लागते सोन्याची नथ? हॅलो, जोरदार टाळ्या एकदा तुमच्यासाठी. सुपर एक्साइट म्युझिक मध्ये सोन्याच्या भाग्यवान नथीसाठी तीन चिठ्ठ्या. पहिली चिठ्ठी येते अलका वाघचौरे. वाव, क्या बात है, क्या बात है. सेकंड कविता जाधव. वाव, सोन्याच्या नथीसाठी कविता जाधव. आहे. Rajshri
Rajshri Bobde.
Rajshri Bobde, please welcome. वा वा, भाग्यवान विजेते, सोन्याची नथ. टाळ्या थांबल्या पाहिजे. आणि दोन रियाज. वाव. ओके.
कविता किरणक कुठे? काय नाव आहे आपलं? वीरनक आहे इथं, किरणक लिहिले. वीरनक, वीरनक, बरं ठीक आहे. चला, यांचा वहिनींचा पाचवा नंबर आलेला आहे, यांचा सहावा, यांचा चौथा आलेला आहे. आपण खालून वरती चालू. नंतर तिसऱ्या क्रमांकाच्या विजेता आहेत, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दुष्यंत सर कुठे गेले? म्युझिक. खऱ्या अर्थानं आज या महिला या कार्यक्रमामध्ये विजेते झाले आहेत. गौरी गणपतीचा सण असला मारला होता, मी पण मारला होता त्यांच्यावर. खरंच यश कसं असावं तर असं.
आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, जोरदार. Thank you, thank you, thank you so much. Okay, next आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.